ते संघर्ष संपणार.
मला एक कळालं नाही तुमचं अजून. तुम्ही फिरून तिथंच काय येताय?
तुमचा संघर्ष आहे.
ते माझा आम्ही संघर्ष संपवलेला आहे.
तुम्ही मित्र पक्ष आहे तुमचा.
संघर्षात ताण आणि शक्ती उरलेली नाही, त्यामुळे काळजी करू नका. आस्ते आस्ते सगळ्या गोष्टी होत राहतील आणि ते कुठल्या पक्षात आहेत हे त्यांनाही माहिती नाही, मलाही माहिती नाही. त्यामुळे त्याविषयी तुम्हाला काही माहिती असलो पण मला माहिती नाही ना ते कुठल्या पक्षात आहेत आणि ते स्वतःला माहिती आहे का नाही त्यांना माहिती नाही, त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडून माहिती घ्या.
आमच्या माहितीनुसार अजितदादा गटात आहे. अरे बाप.
मनोज दादा.
रामराजे म्हणजे फलटण नाही पहिला विषय. फलटणमध्ये फलटणची जनता आहे आणि आम्ही जनतेसोबत आहे.
ते संघर्ष संपणार.
मला एक कळालं नाही तुमचं अजून. तुम्ही फिरून तिथंच काय येताय?
तुमचा संघर्ष आहे.
ते माझा आम्ही संघर्ष संपवलेला आहे.
तुम्ही मित्र पक्ष आहे तुमचा.
संघर्षात ताण आणि शक्ती उरलेली नाही, त्यामुळे काळजी करू नका. आस्ते आस्ते सगळ्या गोष्टी होत राहतील आणि ते कुठल्या पक्षात आहेत हे त्यांनाही माहिती नाही, मलाही माहिती नाही. त्यामुळे त्याविषयी तुम्हाला काही माहिती असलो पण मला माहिती नाही ना ते कुठल्या पक्षात आहेत आणि ते स्वतःला माहिती आहे का नाही त्यांना माहिती नाही, त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडून माहिती घ्या.
आमच्या माहितीनुसार अजितदादा गटात आहे. अरे बाप.
मनोज दादा.
रामराजे म्हणजे फलटण नाही पहिला विषय. फलटणमध्ये फलटणची जनता आहे आणि आम्ही जनतेसोबत आहे.